नमस्कार. प्रतिमा आणि रविराज हे सुभेदारांच्या घरात तन्वीला भेटायला आलेले असतात आणि येऊन बघतात तर काय, घरामध्ये वेगळंच वातावरण असतं. अर्जुन हा ढसाढसा रडत असतो. ते बघून रविराज आणि प्रतिमाला वाईट वाटतं. रविराज विचारतो, काय झालं सायली, अर्जुन का रडतोय? तेव्हा लगेच सायली म्हणते, ह्या प्रियामुळे. प्रियामुळे. लगेच रविराज विचारतो, काय केलं तन्वीने? तेव्हा सायली म्हणते, तिने अश्विन भाऊजींचे कान भरले आणि अश्विन भाऊजी यांच्याशी भांडले, यांना नको नको ते बोलले, यांना मनाला लागेल असं टोचून बोलले, त्यांना वाईट वाटलं म्हणून ते रडतायत. आता प्रतिमाला सुद्धा वाईट वाटतं आणि तन्वीचा राग आलेला असतो.
तो.
रविराज आणि प्रतिमा विचारतात, काय तन्वीने असं केलं, तन्वीने भांडणं लावून दिली भावाभावांच्यात? तेव्हा सायली म्हणते, हो. रविराज म्हणतो, कुठे आहे कुठे ती? आणि रविराज जोरजोरात हाका मारतो, तन्वी तन्वी. अश्विन आणि तन्वी त्यांच्या रूममध्ये असतात. तन्वी धावत खाली येते, बाबा बाबा, आणि जाऊन रविराजला मिठी मारणार तोच रविराज तिला ढकलून देतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली भावाभावांच्यात भांडणं लावून देण्याची? ह्यासाठी लग्न करून इथे आली आहेस का? तू लग्न केलं आहेस ते घर बांधायला, घर जोडायला. घरातल्या माणसांना आपलंसं करून घे, घरातल्या माणसांशी अशी भांडू नकोस, भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नकोस. का भावाभावांच्यात भांडणं लावलीस तू? तेव्हा प्रिया रागाने सायलीकडे बघते आणि म्हणते, म्हणजे तुमचे कान भरले वाटतं बाबा, माझ्या विरोधात तुमचे सुद्धा कान भरून झाले. प्रतिमा म्हणते, गप्प बस तन्वी, अगं सायलीने असं काहीही केलं नाहीये, सायली का कान भरेल आमचे, जे आम्हाला दिसतंय ना तेच आम्ही बोलतोय. आता रविराज आणि प्रतिमा सायलीला खूप काही बोलतात, पण प्रिया काही ऐकून घ्यायला तयार नसते. प्रिया उलटच त्यांना उत्तरं देत असते. आता रविराजला उलट उत्तर दिल्यामुळे प्रतिमाला राग येतो. प्रतिमा प्रियाच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, अगं काय तुझी ही वागण्या बोलण्याची पद्धत, सगळ्यांशी अशी वागलीस तर कसं होईल तुझं? अगं हे सासर आहे, सासरी कसं राहायचं हेही तुला कळत नाही का गं? सासरी माणसं जोड, सगळ्यांना प्रेमाने आपलंसं कर. सायली बघ, सायली कशी वागते बघ, सायलीच्या पावलावर पाऊल ठेवून चाल. तेव्हा प्रिया म्हणते, आई मला तिची काही गरज नाही आहे, मला सायलीसारखं बनायचंच नाही आहे, मला दुसरी सायली नको आहे. आता प्रतिमा, पूर्णाई सर्वच जण प्रियाकडे बघत असतात. प्रियाची ती अरेरावी बघून सगळ्यांनाच राग येतो. रविराज म्हणतो, ही आमच्यासोबत राहिली नाही ना म्हणून हिला आम्ही संस्कार देऊ शकलो नाही, संस्कारामध्ये आप आम्ही मार खाल्ला आहे. तेव्हा सायली म्हणते, रविराज काका स्वतःला त्रास करून घेऊ नका, अहो मधुभाऊंनी सुद्धा आम्हाला चांगले संस्कार दिले, पण हिला ते घेता आले नाही. आम्ही दोघी एकाच आश्रमामध्ये होतो, पण मी बघा आणि ही बघा. तेव्हा पूर प्रतिमा म्हणते, अगदी बरोबर बोललीस सायली, हिला मिळा मिळत होतं पण हिला घेता आलं नाही. अर्जुन तू नको काळजी करूस, तू माफी मागितलीस का अर्जुनची? तेव्हा ती म्हणते, हो बाबा, सकाळीच मागून झाली आहे, आता मी काही परत मागणार नाही. तेवढ्यात अश्विन खाली येतो आणि रविराजच्या पाया पडतो. रविराज म्हणतो, हे बघ अश्विन, अरे अर्जुन तुझा मोठा भाऊ आहे, त्यामुळे तू त्याच्याशी असं भांडू नकोस. अर्जुन कधीही तुला अंतर देणार नाही आणि अर्जुन तुला कधीही फसवणार नाही. अर्जुनसारखा भाऊ म्हणजे ना खरंच मिळायला भाग्य लागतं. तू नशीब आहे तुझं की अर्जुनसारखा मोठा भाऊ तुला मिळाला आहे. त्यामुळे तू तुझ्या भावाशी असं भांडू नकोस, त्याला काही घालून पाडून बोलू नकोस. त्याला आता किती वाईट वाटलं आहे बघ, एकदा दोघांनी मिठी मारा बघू दे. आता रविराजने सांगितल्यामुळे अश्विन जाऊन अर्जुनला सॉरी म्हणतो आणि त्याला मिठी मारतो. ते बघून परत प्रियाचा जळफळाट होतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.